नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि विकासवर. मित्र, आपल्याला कल्पना आहेच की मी नेहमीच म्हणजे जे काही दिव्यांग बांधव आहेत, खरं तर 2003पासून मी दिव्यांग बांधवांसाठी कार्य करतोय. हे कार्य करत असताना बऱ्याच वेळा आपण विविध चांगले उपक्रम राबवत असतो. समाजामध्ये आपल्या कार्याबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. तरी देखील मला नेहमीच सतत असं वाटत असतं की आपण कुठेतरी कमी पडतोय ह्या दिव्यांगांची सेवा करण्यासाठी. आणि म्हणूनच मी नेहमीच वेगवेगळ्या संस्थांना भेटीगाठी असेल, त्यांचं कार्य जाणून घेणं असेल किंवा त्या कार्यातून आपल्याला काही शिकता येते का हे बघण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर आज रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 मी आलेलो आहे आपल्या पुणे जिल्ह्यातील देहू रोडवर असलेल्या मामुर्डी या गावामध्ये. तिथे एक छोटीशी संस्था, छोटीशी मी ह्याच्यासाठी म्हणतोय की त्या संस्थेचा जो आकार आहे तो अतिशय छोटा आहे, परंतु त्याचं जे कार्य आहे ते खूप महान आहे. तर मित्र हो, मी आज आलेलो आहे आपल्या माई बालभवन येथे. ही संस्था दृष्टीहीन किंवा दृष्टीबाधित लोकांसाठी कार्य करते. या संस्थेच्या संस्थापिका आदरणीय माई, खरं तर सगळे त्यांना माई बोलतात, अशा आपल्या प्रतिभाताई इंगळे यांचा आज खरं तर वाढदिवस आहे, परंतु त्या आपल्या या जगामध्ये सध्या नाही आहेत. 3 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं, तरी देखील त्यांच्या कार्याने मात्र त्या आजही आपल्या इथे आपल्या मध्ये आहेत. तुम्ही पाहाल की इथे छानशा सगळ्या दिव्यांग म्हणजे दृष्टीबाधित कन्या इथे बसलेल्या आहेत आणि त्यांचा सांभाळ करणारे म्हणजे माईंचं कार्य. आपण नेहमी म्हणत असतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, परंतु इथे तुम्ही पाहाल की एका यशस्वी स्त्रीमागे एक पुरुष म्हणजे एक पिता बसलेला आहे. हे आहेत आदरणीय इंगळे सर. खरं तर माईंनी ही संस्था उभी केली, याची सुरुवात केली, याचं बीज रोवलं, परंतु याचा वटवृक्ष करण्याचं कार्य मात्र इंगळे सर करतायत.
आज आपल्याला विकास सर लाभलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरांची मतिमंद मुलांची संस्था आहे आणि जुन्नरसारख्या एका खेडेगावामध्ये जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे त्या ठिकाणी ते वास्तव्यास आहे आणि एका खेडेगावामध्ये त्यांनी हे कार्य सुरू केलेले आहे. तर विकास सर या सगळ्या गोष्टी बोलतील. त्याचबरोबर आमचे चिंचकर साहेब आहेत, गेली बऱ्याच वर्षापासून माई बालभवनला मदत करत असतात आणि आज 13-14 वर्ष झाले माई बालभवनला त्यांची रेग्युलर मदत आहे. चिंचकर सरांना देखील राष्ट्रपती पुरस्कार भेटलेले आहेत.
त्याचबरोबर ताई आलेले आहेत, माझे मित्र मंगेश भोसले आलेले आहेत, त्यानंतर बोटेताई आलेले आहेत, आमच्या प्राचीताई आणि माईंची आई म्हणजे माझी देखील आई इथे उपस्थित आहे. सर्वांना सर्वप्रथम माईंना विनम्र अभिवादन करून माई चहा घ्या तुम्ही. माईंच्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल आपण सुरुवात करणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम माईंच्या आपण दीप प्रज्वलन करू आणि त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात करू.
एक माईंचा वाढदिवस आहे. वाढदिवस म्हणजे काय की जन्माला येत आहे ना, आणि कुणी पण जन्माला आलं की जन्माला येणं ही सगळ्यात सुंदर गोष्ट आहे की नाही? कुणाला आवडत नाही असं नाही आहे का? मृत्यूचं सगळ्यांना भय वाटतं, जन्माचं कुणाला भय वाटतं का? आज आपल्या माईंचा वाढदिवस आहे, ज्यांच्या नावाने आपण ते संस्था चालवतो आहे की नाही? आणि माईंमुळे आज आपण इथे ज्या काही 30, 35, 40 मुली आहेत त्या आज एका आपल्या ह्या म्हणजे मी जेव्हा इथे आलो तेव्हा तुम्ही सांगितलं ना, कोणी इकडे खेळायला गेलं, कोणी इकडे डान्सला गेलं, हो की नाही? कोणी सांगितलं काय भारताचं प्रतिनिधित्व केलं खेळामध्ये. हे सगळं घडतंय ते कुणामुळं घडतंय? माईमुळे घडतंय की नाही? कारण माईंनी हे रोप लावलेले आहे. म्हणजे आपली जी संस्था आहे माई बालभवन, ते सुद्धा त्याचा सुद्धा जन्म झालेला आहे की नाही? आणि मग त्या आज खरं तर त्या माईचा जन्मदिवस आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी आता सर जे उपस्थित होते त्यांनी दीपप्रज्वलन केलेलं आहे. मी आता त्यांना पुष्प वाहून त्यांचा आशीर्वाद घेतोय, कारण मी देखील मतिमंद म्हणजे बौद्धिक अक्षम मुलांसाठी काम करतोय. आपण त्याबद्दल चर्चा करणारच आहोत, है की नाही?
आणि आज उपस्थित मान्यवर, आज माईंचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण सगळे इथे जमलेले आहोत. आणि माई जर नसतं तर, माई जर माझ्यासोबत नसते तर मी एवढी मोठी झाले नसते.
आज माई जरी आपल्यामध्ये नसल्या तरी माईंनी हा जो उगम सुरू केलेला आहे हा कायम राहावा यासाठी मी इंगळे सरांना शुभेच्छा देतो आणि कायम असंच कार्य, चांगलं कार्य घडो एवढ्यासाठी मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सरांनी आपल्या संस्थेसाठी वेळात वेळ काढून आपल्याला जे ज्ञान दिलं, आपल्याला जे प्रोत्साहित केलं, त्यासाठी मी सरांची आणि उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे आणि जे पाहुणे मंडळी आहेत त्या सर्वांचे माई बालभवनच्या तर्फे हार्दिक आभार मानतो आणि आपलं प्रेम असंच अबाधित राहू द्या. धन्यवाद.
माझ्याकडून थोडीशी मदत लाभेल आणि थोडंसं त्यांचं देखील नाव होईल एका उद्देशाने मी सरांना बोलवलं. सर राख्या घेऊन आलेले आहे. मी खूप नाही पण 5,000 रुपयाच्या राख्या विकून देणार आहे सरांना आणि माझ्या सगळ्या अंध मुली त्या विकण्यासाठी मदत करणार आहे. आणि हे खरंच एका दिव्यांगाने दिव्यांगासाठी केलेलं खूप मोठं कार्य असणार आहे. खरं तर सरांची जी मेहनत आहे आणि त्यांचं रोजच्या वेगवेगळे यूट्यूबचे मी चॅनलचे पाहत असतो. मला खूप गैरवरून येतात तर खूप प्रामाणिकपणे आणि खूप मनापासून करतात. आणि सरांना हे कार्य करण्यासाठी ईश्वरांनी उदंड आणि निरोगी आयुष्य देवो. मुझे बहुत अच्छा लगा कि आप लोग यहाँ पे आए, खास करके विकास जी आए और वो एक अच्छे इंसान जो जो बच्चों को कुछ समझता नहीं, वो बच्चों के लिए काम करना ये बहुत बड़ी बात है. हम तो उनके सामने कुछ नहीं है, तो बस ईश्वर उनको ये बच्चों की सेवा के लिए उनको लंबी उम्र दे, साथ ही साथ ये जो काम कर रहे हैं उसमें बहुत शक्ति दे. इसके लिए हम ईश्वर से प्रेयर कर रहे हैं आप सभी के लिए. 1, 2, 3, स्टार्ट.
हे ईश्वर, सबको सन्मति दे, आरोग्य दे, सबको सुख दे, आनंद और ऐश्वर्य दे, सबका भला कर, कल्याण कर, रक्षण कर और तेरा मीठा नाम मुख में निरंतर रहने दे.